We'll राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष आणि भीमाशंकर साखर कारखान्याचे माजी चेअरमन तथा संचालक देवदत्त निकम यांचा आंबेगाव तालुका पश्चिम विभागात गावभेट दौरा उत्साहात संपन्न झाला आहे त्यांच्या या दौऱ्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला यावेळी त्यांच्या समवेत पक्षाचे आंबेगाव तालुका अध्यक्ष धोंडीभाऊ भोर आणि तालुक्यामधील अनेक पदाधिकारी उपस्थित होते बुधवारी चार सप्टेंबर रोजी पार पडलेल्या दौऱ्यामध्ये निकम यांनी बालवीरवाडी पिंपळगणे तसेच आगाणे डोन कापरवाडी नावेड तिरपाड कोंढरे भोईरवाडी या गावांना भेट देऊन गावामधील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडी अडचणी जाणून घेतल्या आहेत नमस्कार मी दीपक जाते सह्याद्री सातपुरातील नानवडे गावचा अध्यक्ष आहे आजपर्यंत भारत स्वतंत्र होऊन आमच्या या डक्केवाडीमध्ये एकही आमदार किंवा खासदार आले नव्हते परंतु आज पहिल्यांदाच याच ठिकाणी देवदत्त निकम साहेब यांचं आमच्या या पवित्र पावन भूमीमध्ये त्यांचं आगमन झालं त्याबद्दल आम्ही त्यांचे स्वागत अभिनंदन करतो स्वप्नील जाधवजी चोवीस तास आंबेगाव